पोलीस प्रशासनाने जोरदार प्रहार करताना एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यास 2 वर्षासाठी तडीपार केले गेले आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संघटक अजित कुलकर्णी असे त्यांचे नाव आहे. पोलीस प्रशासनाने दिलेल्या प्रसिद्धी पत्रकानुसार अजित प्रभाकर कुलकर्णी, वय 48, राहणार विजय देशमुख नगर, विजापूर नाका, Solapur याच्या विरुद्ध सन 2018, 2020, 2021 व 2022 आणि 2024 या कालावधीत साथीदारांसह खंडणी मागणे, दंगा व मारामारी करणे, सरकारी नोकर काम करत असताना त्यांना दमदाटी करणे, सरकारी आदेशांचे उल्लंघन करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56(1) अ ब अन्वये तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांना सादर करण्यात आला होता. सदरील प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ Solapur शहर यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक 3139/2024 दिनांक 9 डिसेंबर 2024 अन्वये अजित प्रभाकर कुलकर्णी, वय 48, राहणार विजय देशमुख नगर, विजापूर नाका, Solapur यास Solapur व धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षाकरिता तडीपार केले. तर त्यास तडीपार केल्यानंतर पुणे येथे सोडण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.